आजपासून घटस्थापनेनं शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे. नवरात्रीनिमित्त साडेतीन शक्तिपीठं सजलेली आहेत. कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरची रेणुका माता आणि वणीची शक्त saptshrugi ही साडेतीन शक्तिपीठं आहेत. या ठिकाणी कायमच भक्तांची गर्दी असते. मात्र नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये या ठिकाणी लाखो भाविक दर्शनासाठी येतात. तसंच घरोघरीही घटस्थापना करण्यात आलेली आहे. शिवाय अनेक सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळही देवीची स्थापना करतात. आजपासून पुढील नऊ दिवस राज्यात दांडिया आणि गरब्याचा उत्साह देखील पाहायला मिळणार आहे. तर याच नवरात्रोत्सवाची आपण सगळी तयारी जी आहे, कशा प्रकारे उत्साह आहे हे जाणून घेणार आहोत. मुंबईच्या mahalakshmi मंदिरामधून आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ओम, आजपासून नवरात्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे, आदिशक्तीचा जागर केला जाणार आहे. सध्या मुंबईच्या mahalakshmi मंदिरामध्ये कशा प्रकारचं वातावरण पाहायला मिळतंय?
नक्कीच, खरं तर मी सध्या मुंबईतल्या mahalakshmi मंदिरात आहे. माझ्या मागे आपण दृश्यांमध्ये सुद्धा पाहू शकतो की कशा पद्धतीनं आता सकाळच्या आरतीची सुरुवात जी होते थोड्या वेळामध्ये साडेसातच्या सुमारास या ठिकाणी आरतीला सुरुवात होईल. प्राथमिक पूजा जी आहे सकाळची, जी आता सकाळी सुरू आहे, मध्यरात्रीपासूनच या पूजेला खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे. दुप मध्यरात्री अडीच वाजता हे मंदिर साधारणपणे उघडण्यात आलं. त्यानंतर षोडशोपचार पूजा असेल, कुंकुमार्चन पूजा असेल किंवा पुष्पार्चन असेल, या सगळ्या पूजा सुरुवातीच्या काळामध्ये करण्यात आल्या. आता साडेसातच्या सुमारास या ठिकाणची जी मुख्य पूजा असेल त्याला सुरुवात होईल. ध्वजारोहण केलं जाईल आणि त्यानंतर या पूजेला मुख्यत्वे सुरुवात होईल. पूजेनंतर जे भाविक सकाळपासून मध्यरात्रीपासून या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत, खरं तर त्यांना दर्शनासाठी सोडलं जाईल. एकंदरच हा जो आपण नवरात्रोत्सवाचा कालावधी असतो दहा दिवसांचा, तो खूप पवित्र असा मानला जातो. नऊ दिवस देवीची विविध रूपानं पूजा केली जाते आणि एकंदर नऊ दिवसांच्या या काळामध्ये भाविक भक्तांकडनं सा देवीचं जे काही आराधना असते, पूजा असते, ती सुद्धा केली जाते. नऊ रूपं, नऊ दिवस आणि विविध नऊ दिवसांच्या या सगळ्या गोष्टींचं पालन मुंबईकर असतील किंवा एकंदर भाविक भक्तांकडनं सातत्यानं केलं जातं. यावेळचा नवरात्रोत्सव एक दिवस अधिक आहे असं सुद्धा म्हटलं जातं. जी तृतीया तिथी आहे ती दोन दिवस असल्याचं सुद्धा अभ्यासकांनी म्हटलंय. त्यामुळे या या काळातला या वर्षीचा जो नवरात्रोत्सव असेल तो नऊ दहा दिवसांऐवजी अकरा दिवसांचा असेल. अकराव्या दिवशी खऱ्या अर्थानं यावर्षी जो दसरा असेल तो दसरा अर्थात दसऱ्याची तिथी आहे ती साजरी होईल. त्यामुळे मुंबईतलं हे जे मंदिर आहे ते सुप्रसिद्ध आहे आणि एकंदरच आपण जर पाहायला गेलं तर मुंबईकरांकडनं दरवर्षी या ठिकाणी मंदिरात अशाच पद्धतीनं गर्दी केली जाते. यावर्षी सुद्धा या पहिल्या दिवशी देवीचं दर्शन घेण्यासाठी आणि एकंदरच या सगळ्या गोष्टी करण्यासाठी मुंबईकरांकडनं आणि या सगळ्या भक्तांकडनं सकाळपासूनच गर्दी करायला केल्याचं पाहायला मिळतंय. आरतीची जी काही तयारी आहे ती आता जवळपास पूर्ण झाली आणि थोड्याच वेळात या ठिकाणी आरतीला सुरुवात देखील होणार आहे. पुजारी असतील किंवा एकंदर सगळ्याच मंडळींकडनं आता या ठिकाणी ही जी सकाळची सगळी प्रक्रिया आहे ती आता राबवली जाताना आपल्याला दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहे.
नक्कीच ओम, तर हा उत्साह आपण पाहतोय, सकाळपासूनच भाविकांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.